नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
हा, आताच्या जे अंदाजामध्ये असं ऐकण्यात आलेलं आहे, अनेक अंदाज फिरत आहेत, चक्रीवादळ देखील येणार आहे आणि आता पुन्हा एकदा वातावरण बिघडण्याची शक्यता आहे, म्हणजे एक अवकाळी पाऊस येण्याची शक्यता आहे असं दाखवण्यात आलेलं आहे सर.
हं,
तर यामध्ये आपलं काय मत आहे आणि काय अंदाज आहे सर?
हं, हं.
नक्कीच शेतकऱ्यांना सांगावा सर.
या चक्री परिस्थितीबद्दल आणि या सगळ्या अंदाजाबद्दल आपण आठ दिवसापूर्वी चर्चा केली की नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबरची सुरुवात काही भागांना पावसाची आहे.
हा सर.
त्याच्यावर तुमच्या चॅनलवरती व्हिडिओ पण माझ्या माहितीनुसार असेलच.
हा सर, आहे आपला व्हिडिओ.
हो, तर आता हे कसं आहे माहिती आहे का, हे जे वातावरण आहे ते पहिल्यासारखंच पहिल्याच जिल्ह्यांना जास्त प्रमाणामध्ये शक्य आहे. यामध्ये सांगली, सोलापूर, रत्नागिरी, कोकण किनारपट्टी, लातूर भाग सुद्धा याच्यामध्ये येतोय आणि वातावरण हे अस्थिर आहे. अजूनही जिल्हे वाढण्याची शक्यता आहे आणि जे जिल्हे मॉडेलनुसार व्यक्त होतात ते जिल्हे कमी होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे अस्थिर वातावरणाचा हा अंदाज इतक्याही लवकर लागणार नाही आहे, पण येणार आहे, पाऊस हा येणार आहे, असं वातावरण बनणार आहे, हा अंदाज मात्र आपण आधीच डिक्लेअर केलेला आहे. तर आता अंदाजामध्ये सुरुवातीला आपण सांगण्याचा विचार करेल की जी अठ्ठावीस एकोणतीस तारीख आहे, अठ्ठावीस एकोणतीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये जो चक्रीय स्थितीचा सव्वीस तारखेला जो निर्माण होत आहे ते सव्वीस सत्तावीसच्या दरम्यानमध्ये इकडे पॉंडिचेरी, चेन्नई, दक्षिण भारत बऱ्यापैकी घेणार आहे, कर्नाटकचाही भाग तो घेणार आहे. आणि जाताना त्याची दिशा आणि त्याचा जो लो प्रेशरचा जो पट्टा आहे आणि उर्वरित जे बाष्पयुक्त ढगांची जी गर्दी होणार आहे तो जिल्हे म्हणजे मराठवाड्यातील दक्षिण भागातले आणि दक्षिण महाराष्ट्रातले ही दक्षिण भागातले जे काही सांगली, सोलापूर जे काही भाग येतात त्या भागामध्ये आहे. वातावरण हे सर्वत्र खराब होणार आहे. त्याच्यामध्ये विदर्भ सुद्धा खराब होणार आहे, मराठवाडा खराब होणार आहे, पण पावसाची शक्यता ह्या कानाकोपऱ्यातल्या जिल्ह्यांमध्ये राहणार आहे.
हा
ज्यामध्ये लातूरचा, यवतमाळचा समावेश होतो, अशा भागांना परिणाम होईल.
हा सर, हा जो पाऊस राहील सर, याची म्हणजे हा पाऊस अवकाळी राहील का कसा राहील, म्हणजे असं सांगतायत अवकाळी राहू शकतोय, तर काय?
नाही, अवकाळी पाऊस नाही याच्यामध्ये. अवकाळी पाऊस जेव्हा अवकाळी तयार होतो, जेव्हा अव अवकाळी हा शब्द वेगळा आहे आणि पाऊस हा शब्द वेगळा आहे.
हां.
अवकाळी म्हणजे वारे, काहूर, मुसळधार पडणं, एखाद्या वेळेस पत्रे वगैरे उडून जाणं, इथपर्यंत वावटळ याच्यामध्ये येणं, हे प्रकार किंवा गारपीटच होणं, नुकसान करणं, हे प्रकार याच्यामध्ये घडतायत. पण त्यासाठी पोषक ह्युमिडिटी याच्यामध्ये नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस दक्षिण भारताकडे पावसाचा जोर जेव्हा वाढतो त्यावेळेस त्याचे रिझल्टही त्या दक्षिण भारतातल्याच राज्यांना पाहायला मिळतात. महाराष्ट्र हा एक मध्यम मध्य भागातला एक राज्य आहे. एम पी आणि महाराष्ट्र हे मध्यम भागातले राज्य आहेत. हे उत्तर भारतातही मोडत नाही आणि दक्षिण भारतातही मोडत नाही. ज्यावेळेस डब्ल्यू डी कडनं अशी कंडिशन, असं वातावरण जेव्हा बनेल, डब्ल्यू डी जेव्हा महाराष्ट्र, त्यावेळेस अवकाळी पावसाची शक्यता राहील. पण या काळामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये ज्या घडणाऱ्या हालचाली असतील किंवा बंगालच्या उपसागरामध्ये खालच्या साईडला म्हणजे दक्षिणेकडच्या बंगालमध्ये ज्यावेळेस हालचाली होतील, चक्री स्थिती निर्माण होईल, त्याचा फरक महाराष्ट्रावरती एवढ्याही परिणाम जाणवणार नाही. हा, मात्र महाराष्ट्रातले जे काही मी आता जिल्हे सांगितलेत, यवतमाळपासून नांदेड, नांदेडपासून लातूर, लातूरपासून सांगली, सोलापूर, पुणे परिसर, कोल्हापूर परिसर, सातारा परिसर, रत्नागिरी परिसर, हे जिल्हे याच्यामध्ये दहा टक्के, वीस टक्के ते पस्तीस चाळीस टक्के कॅपॅसिटीनुसार, कोकण किनारपट्टी सत्तर ऐंशी टक्के कॅपॅसिटीनुसार बरसू शकतो. एक दोन तीन दिवसाची गोष्ट राहणार आहे, एकोणतीस पासून ते डायरेक्टली चार सप्टेंबर डिसेंबरपर्यंत.
म्हणजे एकोणतीस डि नोव्हेंबरपासून वातावरण थोडंसं चेंज होण्यास सुरुवात होईल. हां.
आणि बऱ्याच भागांमध्ये वातावरण खराब होणार आहे. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर पण येतोय, अहिल्यादेवीनगर परिसर सुद्धा येतोय. ढगाळलेली परिस्थिती, धुरकट वातावरण, ढग, खवल्या खवल्याचा आभाळ, चार दोन शितोळे सुद्धा याच्यामध्ये ग्राह्य धरले जाऊ शकतात. पण शितोळ्यांचा पाऊस हा पाऊस मानला जात नाहीये. इथे काही ना काही ते पेंडवणी तरी पडायला पाहिजे, याला पाऊस म्हणता येईल. आणि ती जी घटना या गोष्टी घडतील ह्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात असून दक्षिण महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी होऊ शकतो. त्यांची जनावर परत परत घेऊन ये,
हां सर.
त्यामुळे याचा आवरती विशेष काहीही नाहीये. ह्या लागू
हां सर. हां, म्हणजे जे मी ऐकण्यात आलं आहे तर त्याप्रमाणे तुमच्या अंदाजामध्ये हे स्पष्टता आली की हा पाऊस जो आहे तो अव अवकाळी स्वरूपाचा नसणार आहे, म्हणजे एक याला अवकाळी म्हणतात.
ज्यावेळेस पाऊस अवकाळी पडतो ना त्यावेळेस ह्युमिडिटीची लेवल देखील त्याच पद्धतीने जास्त प्रमाणात लागते आहे. आणि जर ठीक आहे ह्युमिडिटीचे प्रमाण ह्या पावसामध्ये नाही आहे आणि तरी अवकाळी सांगितला, मग हा पाऊस डब्ल्यू डीचा असावा. डब्ल्यू डीच्या पावसामध्ये असे प्रकार घडतात, गेले घडले, डब्ल्यू डीकडनं हा पाऊस येणार नाही. हा बंगाल सागरामध्ये असा स्थिती आहे. इथून पुढे किंवा येणाऱ्या काळामध्ये जानेवारीपर्यंत जे काही सिस्टम तयार होतील बंगालच्या उपसागरामध्ये तेही खालच्या साईडला ते पाहायला मिळतील. आणि याच्यामध्ये पावसाचं प्रमाण हे अशाच प्रकारे ह्या जिल्ह्याला असेल. थोडंफार वातावरण जास्त प्रमाणातही ढगाळलेलं, जास्त प्रमाणात थंडीची लेवल खालवणं, हे सगळे प्रकार घडणार आहेत. अठ्ठावीस एकोणतीस पासून गरमीची लेवल थोडी वाढणं. हा पाऊस अवकाळी नाही, अवकाळी पावसाचे हे संकेत नाहीत.
हां, नक्कीच. जे शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते आपण ते म्हणजे रेकॉर्डिंगमध्ये क्लिअर केलेले आहेत. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपला हा व्हिडिओ शेअर करावा आणि तसेच तोडकर सरांशी जोडत म्हणजे संपर्कात राहण्यासाठी यूट्यूबवर जाऊन तोडकर हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. संध्याकाळी साडेसहा, कधी सात वाजता, कधी सव्वा सात वाजता या दरम्यान लाईव्ह असतोय, तर नक्कीच लाईव्ह जॉईन करा. तिथे काही प्रश्न असतील तर डायरेक्ट थेट विचारू शकताय.
नक्की, धन्यवाद.
हां सर, तोडकर सर, काही शेतकऱ्यांना काही संदेश द्यायचा आहे का?
नक्की नक्की साहजिकच. एक संदेश माझा असा असेल, ज्या वर्षी पावसाळा हा ठीकठाक राहतो त्या वर्षी अशा पिरियडमध्ये अवकाळी पाऊस येणं ही कम कमी असते, त्यामध्ये जास्त काही याचं प्रमाण वाढत नाही. ज्यावेळेस निसर्ग खराब राहतो, ज्यावेळेस निसर्गाची समतोल पावसाळ्यातही बिघडलेला असतो, उन्हाळ्यातही बिघडलेला असतो आणि हिवाळ्यातही बिघडलेला असतो, त्याचे परिणाम पुढच्याही पावसाळ्यात होत असतात. पण यावर्षी पावसाळा चांगला राहिला, त्यामुळे हिवाळ्यामध्ये अवकाळी पाऊस हा आपण समजत असल्याप्रमाणे तितका मोठा येण्याची शक्यता नाही आहे, घाबरू नका. आणि दोन चार ठिकाणी असे प्रकार देखील घडतील, जसं की सांगलीमध्ये मागच्या वेळी चांगला पाऊस झाला होता एक दोन ठिकाणी. हे एक दोन ठिकाणचे अपवाद आहेत, सर्वदूरचे अपवाद नाहीत. अवकाळी हा पाऊस येणारा पाऊस नाहीये. कोल्हापूर, सांगली इथे काही प्रकार हा घडू शकतो आणि कर्नाटक बऱ्याच ठिकाणी, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू ह्या भागातही बऱ्याच ठिकाणी घडेल, कारण की हे दक्षिण भारतामध्ये होणारे प्रकार आहेत. महाराष्ट्रावरती याचा परिणाम आहे, पण ढगाळ स्वरूपात, मध्यम स्वरूपात, हलक्या स्वरूपात अशा प्रकारचं राहील.
हो सर, नक्की शेतकऱ्यांनी आपला अंदाज पूर्ण पाहिला त्याबद्दल शेतकऱ्यांचे देखील धन्यवाद आणि सर आपला वेळ दि दिल्याबद्दल देखील धन्यवाद सर.